T20 World Cup 2026 point table. Point टेबलमध्ये मोठी उलथापालथ, छोट्या संघांची सरशी, बड्या संघांची मस्ती जिरली. तर पॉईंट टेबल बघून सगळे चक्रावलेले आहेत. तर संपूर्ण 2026च्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर T20 world cup 2026मध्ये आत्तापर्यंत 26 सामने खेळले गेले असून स्पर्धेचा थरार शिगेला पोचला आहे. अनेक लहान संघांनी दमदार कामगिरी करत बलाढ्य संघांना धूळ चारली आहे. या निकालांचा थेट परिणाम पॉईंट टेबलवर झाला असून सुपर 8ची शर्यत अधिकच रंगतदार बनली आहे. काही दिग्गज संघावर स्पर्धेबाहेर जाण्याचा धोका निर्माण झाला आहे, तर काही असोसिएट संघांनी पुढच्या फेरीमध्ये दमदार पाऊल टाकले आहे. तर ग्रुप एमध्ये अमेरिकेचा विजयाचा श्रीगणेशा झालेला आहे आणि पॉईंट टेबल खळबळ झालेले आहे. तर ग्रुप अमध्ये अमेरिका संघाने अखेर विजयाचे खाते उघडले. त्यांनी नेदरलँडविरुद्ध 93 धावांनी मोठा विजय मिळवत पॉईंट टेबलमध्ये तिसरे स्थान पटकावले आहे. चेन्नई येथे झालेल्या या सामन्यात अमेरिकेने प्रथम फलंदाजी करत 20 ओव्हर्समध्ये 6 बाद 196 धावा उभारल्या होत्या आणि नेदरलँडचा संघ फक्त 103 धावावर आटोपला. या विजयामुळे अमेरिका तिसऱ्या स्थानावर घसरली आहे. नेदरलँड चौथ्या स्थानावर घसरली आहे. या गटात भारत पहिल्या स्थानावर आहे, तर पाकिस्तान दुसऱ्या स्थानावर आहे. ग्रुप बीमध्ये झिम्बाब्वेचा विजय आणि ऑस्ट्रेलियाची ग्रुप बीमधून घसरण झालेली आहे. ग्रुप बीमध्ये मोठा उलटफेर पाहायला आपणास मिळालेला आहे. झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाला 23 धावांनी पराभूत करत स्पर्धेत खळबळ उडवली आहे. या विजयासह झिम्बाब्वेने दोन सामन्यात दोन विजय मिळवत दुसरे स्थान गाठले आहे. श्रीलंका देखील दोन विजयासह अव्वल स्थानी आहे. मात्र ऑस्ट्रेलियाला दोनपैकी एकच सामना जिंकता आला असून ते तिसऱ्या स्थानावर घसरले आहेत. आयर्लंड आणि ओमान यांना अद्याप विजयाची नोंद करता आलेली नाही. तर ग्रुप सीमध्ये वेस्ट इंडिजने दोन सामन्यात दोन विजय मिळवत पहिले स्थान मजबूत केले आहे. स्कॉटलंड एका विजयासह दुसऱ्या तर इटली तिसऱ्या स्थानावर आहे. इंग्लंडलाही दोन सामन्यात एक विजय मिळाला असला तरी नेट रन रेटमुळे ते चौथ्या स्थानावर घसरले आहेत. नेपाळला मात्र दोन्ही सामन्यात पराभव पत्करावा लागला असून ते तळाशी आहेत. तर ग्रुप डीमध्ये UAEने कॅनडावर विजय मिळवत स्पर्धेतील पहिले यश साजरे केले आहे. दोन सामन्यात एक विजयासह ते तिसऱ्या स्थानावर पोहोचले आहेत. अफगाणिस्तानला मात्र अजूनही पहिल्या विजयाची प्रतीक्षा आहे आणि ते चौथ्या क्रमांकावर आहेत. न्यूझीलंड 4 गुणांसह पहिल्या स्थानावर आहे, तर दक्षिण आफ्रिकाही 4 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र नेट रन रेटमध्ये फरक असल्याने साऊथ आफ्रिका दुसऱ्या स्थानावर आहे. एकूणच सुपर 8ची लढत आता अधिकच रंगतदार झाली आहे. प्रत्येक सामना समीकरणे बदलत आहे आणि कोणता संघ पुढे जाईल याचा अंदाज बांधणे कठीण झाले आहे. T20 world cup 2026चा थरार आता निर्णायक टप्प्यात प्रवेश करत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते आठ संघ सुपर 8मध्ये प्रवेश करतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.